मित्रांनो नमस्कार. आज बुद्ध पौर्णिमा, बुद्धांचा जन्मदिवस. आजच त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले आणि आजच्या दिवशीच त्यांना देवाज्ञा मिळाली. आज इतर पौर्णिमांपेक्षा चंद्र वीस टक्के मोठा असतो. आजच्या दिवशीचा चंद्र खूप मोठा दिसतो, म्हणून आजचा चंद्रोदय जरूर पहा. आपल्या प्रत्येकामध्ये सिद्धार्थच्या रूपाने छोटा बुद्ध आहे. सिद्धार्थ कोण तुम्हाला माहीत आहे? बुद्ध हे बुद्ध होण्याआधी सिद्धार्थ होते. ते भटकत होते, हरवले देखील. खूप प्रयत्न केला पण प्राप्त काहीही झाले नाही. पण ते ज्ञानपिपासू होते. ते म्हणायचे, जग हे दुःखाने भरलेले आहे आणि मला दुःखापासून मुक्त व्हायचे आहे. सर्व काही दुःख आहे हे त्यांनी जाणले होते, परंतु त्यांना त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नव्हता. म्हणून प्रत्येकामध्ये जो छोटा बुद्ध आहे त्याला जागे करायचे आहे. बुद्धांनी अतोनात प्रयत्न केले, जमीन आसमान एक केले, सारे दरवाजे ठोठावले, विविध प्रक्रिया मागून प्रक्रिया करून पाहिल्या, सारे निरर्थक झाले. कारण हे सर्व करत असताना त्यांचे मन सतत बाहेर धावायचे. मग ते दमले, भागले, सारे सोडून दिले आणि त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. विविध प्रयत्न करून जेव्हा ते थकले आणि मग त्यांनी विचार केला की ठीक आहे, आता मी सर्व काही सोडून देत आहे, मला जरा विश्राम करू द्या. त्यांनी सर्व काही सोडून दिले आणि त्यांचे मन अंतर्मुख झाले आणि ते बुद्ध बनले. म्हणून मन अंतर्मुख करा. दुर्दैवाने बुद्धांना त्या काळी गुरु लाभले नाही, पण आदिशंकराचार्य त्यांना गुरु होते. गुरु लाभले आणि मार्ग अधिक सोपा आणि सुखकर बनला. त्यांना बसता क्षणी समाधी प्राप्त व्हायची, पण बुद्धांना ध्यान आणि समाधी प्राप्त करणे सहज शक्य नव्हते. त्यांच्यासाठी ते कठीण होते. त्यांना कोणी सांगितले उपवास करा, त्यांनी उपवास केला. ते राजघराण्यातील असल्यामुळे ते समर्पण, भक्ती आणि त्यागाबद्दल काहीही जाणत नव्हते. काहीतरी करावे लागते, काहीतरी केले पाहिजे एवढेच त्यांना ऐकून माहीत होते आणि जे ऐकले ते करत गेले. जेवढे करणे तेवढा कर्ता भाव, तेवढा अहंकार, या सर्वांमुळे बराच कालावधी ते धावतच राहिले. शेवटी त्यांनी सर्व सोडून दिले आणि त्यांना ज्ञान प्राप्त झाले, अशी कथा आहे.
आपल्या प्रत्येकामधील छोटे मन आपणास समर्पण आणि त्याग करू देत नाही. ते सतत मला हे करायचे आहे, मला ते करायचे आहे असे भटकतच असते. मी हे मिळवेन, मी ते मिळवेन, असे काय आहे जे मिळवायचे आहे याबद्दल सजग झाल्यावर तुम्ही त्याग कराल, समर्पण घडेल आणि ध्यान लागू लागेल. हे म्हणजे आयुर्वेदिक मसाज करून घेण्यासारखे आहे. तुम्हाला फक्त मसाज टेबलवर झोपायचे आहे, बाकी काहीही करावे लागत नाही. सारे काही केले जाते. तसेच ध्यान सुद्धा केले जाईल. तुम्ही फक्त ध्यानाला बसा आणि ध्यान घडेल. जगाला शांततेचा, अहिंसेचा, समतेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची वैशाख बुद्ध पौर्णिमा जगभरात विविध ठिकाणी उत्साहात साजरी होत आहे. याच पौर्णिमेला बुद्धांच्या जीवनात पाच अत्यंत महत्त्वाच्या घटना घडल्या. त्या म्हणजे एक, राजपुत्र सिद्धार्थ गौतमचा जन्म. दोन, राजकन्या यशोधरेचा जन्म. तीन, राजकुमार सिद्धार्थचा मंगल परिणय. चार, ज्ञानप्राप्ती आणि पाच, महापरिनिर्वाण. वैशाख पौर्णिमेला पाली भाषेत वेसाको म्हणतात. वर उल्लेखिलेल्या पाच अतिशय लक्षणीय घटनांमुळे या पौर्णिमेला अलौकिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. नेपाळच्या पायथ्याशी वसलेल्या लुंबिनीच्या वनात ख्रिस्तपूर्व पाचशे छत्तीस साली कपिलवस्तूची महाराणी महामाया देवीने बाळाला जन्म दिला. बाळाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. सिद्धार्थच्या वडिलांचे नाव शुद्धोदन होते. बुद्ध यांनी तपश्चर्या केल्याने पिंपळ वृक्ष बोधिवृक्ष म्हणून नावारूपास आला. बोधिवृक्षाला जागतिक वारसा सूचीत सामावून घेतले आहे. भारताप्रमाणे नेपाळ, चीन, Japan, Taiwan, Korea, Laos, Vietnam, Thailand, Cambodia, Malaysia, Sri Lanka, Myanmar, Indonesia अशा अनेक देशांत बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तथागत बुद्धांनी दिलेला चरत भिक्कये चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय हा संदेश शेकडो वर्षे लोकांना प्रकाश वाट दाखवत आहे. याचीच प्रचिती या निमित्ताने येत आहे. ख्रिश्चन आणि इस्लाम धर्माच्या आधी बौद्ध धर्माची स्थापना झाली होती. या दोन धर्मानंतर बौद्ध हा जगातील तिसरा मोठा धर्म आहे. चीन, Japan, Korea, Thailand, Cambodia, Nepal, Sri Lanka, Bhutan व भारत या देशांत बौद्ध धर्माचे अनुयायी मोठ्या प्रमाणात सापडतात. गुप्त काळात हा धर्म ग्रीस, अफगाणिस्तान व अनेक अरब देशांत पोहोचला होता.
कर्मामुळेच जीवनात सुख व दुःख येते, त्यामुळे सर्व कर्मातून मुक्त होणे म्हणजेच मोक्ष मिळवणे अशी बौद्ध धर्माची शिकवण आहे. कर्मातून मुक्त होण्यासाठी आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी चार आर्य सत्य समजून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी अष्टांग मार्गाचा अभ्यास केला पाहिजे, त्याद्वारेच मोक्ष मिळू शकेल असे हा धर्म सांगतो. भगवान बुद्धांनी स्थापन केलेल्या या धर्मात हीनयान व महायान हे दोन संप्रदाय आहेत. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध जयंती असते. बौद्ध धर्मीयांची प्रमुख चार तीर्थस्थळे आहेत: लुंबिनी, बोधगया, सारनाथ आणि कुशीनगर. बौद्ध धर्मग्रंथाला त्रिपिटक असे म्हटले जाते. भगवान बुद्धाला गौतम बुद्ध, सिद्धार्थ, तथागत व बोधिसत्व या नावानेही ओळखले जाते. बुद्धाचे वडील कपिलवस्तूचे राजा शुद्धोदन हे होते. त्यांच्या आईचे नाव महामाया देवी असे होते. बुद्धाच्या पत्नीचे नाव यशोधरा आणि मुलाचे नाव राहुल होते. बुद्धांचा जन्म वैशाखातील पौर्णिमेच्या दिवशी नेपाळमधील लुंबिनी येथे इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये झाला. याच दिवशी इसवी सन पाचशे अठ्ठावीस ला बोधगया येथे त्यांना सत्याची प्राप्ती झाली. याच दिवशी इसवी सन चारशे त्र्याऐंशी ला वयाच्या ऐंशीव्या वर्षी कुशीनगर येथे त्यांचे निर्वाण झाले. बुद्धाला ज्या दिवशी सत्याची प्राप्ती झाली त्याच दिवशी ते काशीजवळील सारनाथ येथे गेले. तेथे त्यांनी पहिल्यांदा उपदेश केला. त्यात लोकांना मध्यम मार्गाचा अवलंब करावा असा सल्ला त्यांनी दिला. दुःख, त्याची कारणे आणि त्याचे निवारण करण्यासाठी अष्टांगिक मार्ग अवलंबिण्यास त्यांनी सांगितले. अहिंसेचा पुरस्कार केला. यज्ञ, कर्मकांड, पशुबळी यांच्या विरोधात बोलले. तर असे आहे हे बौद्ध पौर्णिमेचे महत्व आणि म्हणून जगभरात साजरी केली जाते ही बौद्ध पौर्णिमा. जगाला शांतीचा व समतेचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.